आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी, पालकमंत्री चंद्रशेखरजी, आपले अध्यक्ष दयाशंकरजी, आमदार कृष्णाजी, प्रवीणजी, परिणय फुकेजी, चेनूभाऊ, अनिलजी, सर्व आपले पदाधिकारीगण आणि उपस्थित सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आणि बंधूंनो आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपल्याला महाराष्ट्रामध्ये या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबईपासून सर्व ठिकाणी जे अभूतपूर्व यश मिळालं त्याबद्दल मी आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका झाल्या त्यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपल्याला नागपूर महानगरपालिकेत देखील अभूतपूर्व यश मिळालेलं आहे. या यशामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम केले, मेहनत केली आणि आपण गेल्या पंधरा वर्षापासून शहरामध्ये आपल्या नगरसेवकांनी, आमदारांनी जे उत्तम कार्य केलं त्या सर्वाचा परिणाम म्हणून आपल्याला उत्तम यश मिळालेलं आहे. आपण लोकांना आश्वासन दिलेलं आहे की आपल्याला नागपूरला देशातलं एक सुंदर, स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त शहर बनवायचं आहे. आपला जाहीरनाम्यात आपण अनेक वचनं दिलेली आहे आणि ती सगळी पूर्ण करण्याची आपली जबाबदारी आहे. जनतेचा विश्वास आणि जनतेचं प्रेम हीच आपलं सगळ्यात मोठं भांडवल आहे. सर्व दूर नागपूरमध्ये आपल्याला जनतेने जे समर्थन दिलं, आपल्या पक्षावर जे प्रेम दाखवलं, आपल्या नगरसेवकांना फार मोठ्या मार्जिनने निवडून दिलं, खऱ्या अर्थाने जनतेच्या आपल्यावर जो विश्वास आहे त्याची ही पावती आहे. या निवडणुकीमध्ये नागपुरात आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या आमदारांनी खूप उत्तम परिश्रम केले. दयाशंकरजीच्या बरोबर आपले तिन्ही आमदार कृष्णाभाऊ, प्रवीण दटके आणि मोहन मते यांनी पण खूप परिश्रम घेतले आणि चौथे आमदार तर आपले मुख्यमंत्रीच आहेत, त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला विजय मिळवून दिला. या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली दयाशंकरजी पहिल्यांदा अध्यक्ष झाले आणि त्यांना देखील त्यांच्या नेतृत्वाखाली उत्तम यश मिळालेलं आहे. अजून या ठिकाणी मी एक उल्लेख करीन की नागपूर शहरामध्ये आणि विदर्भात आणि महाराष्ट्रात या निवडणुकीमध्ये आपले पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पण खूप परिश्रम घेतले. रात्रंदिवस प्रवास केला, नागपुरातही केला, विदर्भातही केला आणि विदर्भातल्या अनेक महानगरपालिकामध्ये त्यांनी परिश्रम करून विजय मिळवून दाखवला. आणि म्हणून या सगळ्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमाचा विजय आहे. आपल्या सगळ्यांकरता आनंदाचा क्षण आहे आणि यामुळे येणाऱ्या काळामध्ये जसा आपल्याला आनंद आहे तशी आपली जबाबदारी पण वाढलेली आहे आणि ही जबाबदारी आपल्या सगळ्यांना पूर्ण करायची आहे.
जे आपले नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांना आपल्या प्रभागामध्ये जनतेच्या ज्या अपेक्षा होत्या, जे प्रश्न आहेत ते मागे लागून सोडवायचे आहेत आणि जनतेचा जो आपल्यावर विश्वास आहे तो सार्थक करायचा आहे. मला विश्वास आहे की आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मिळालेला हा जो विजय आहे हा खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाचा नेत्रदीपक विजय आहे. पंधरा वर्ष आपण महानगरपालिकेत होतो, पुन्हा एकदा आपल्याला आता संधी मिळालेली आहे आणि ही संधी आपल्या नगरसेवक, कार्यकर्ते, आमदार या सगळ्यांनी जे परिश्रम केले आणि महाराष्ट्र सरकारमध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली या सरकारने आपल्याला भरपूर मदत केली आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने अनेक योजना आपण आणल्या, या सगळ्याचा हा परिणाम आहे की जनतेने आपल्याला पुन्हा एकदा आपल्या विजयावर शिक्कामोर्तब केलेला आहे. हा विजय आपल्या सगळ्यांना नम्रतापूर्वक स्वीकारायचा आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.